महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या कोल्हापूरच्या शारदीय नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर करवीर निवासिनी अंबाबाईच्या देवीच्या सोन्याच्या दागिन्याची स्वच्छता आज पार पडली. येत्या काही दिवसातच नवरात्र उत्सव सुरू होणार आहे.
शारदीय नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर देवस्थान समितीकडून आज सोन्याच्या दागिन्याची स्वच्छता होत आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं देवीचा किरीट असेल, चंद्रहार असेल, कवड्याची माळ अशा आणि सोन्याची पालखी अशा प्रमुख वस्तूंचा सोन्याच्या दागिने स्वच्छतेमध्ये प्रामुख्याने समावेश असतो.
त्यामध्ये नित्य अलंकार देखील आहेत का?
नित्य अलंकार हे आपण जे हिरेजडित आहे ते बी आपण स्वच्छता करणार आहोत.
कशा पद्धतीने सुरक्षा व्यवस्था असते, स्वच्छता कशा पद्धतीने?
आपण पूर्णपणे ही स्वच्छता ही CCTVच्या नियंत्रणाखाली आणि सुरक्षा कडेकोट सुरक्षा सुरक्षकांच्या नियंत्रणाखाली करणार आहोत.